नाव आहे russian market कंबोडियाचा, पण भरपूर स्वस्त आहे. म्हणजे मी म्हणेन ना, सेकंड चान्स होता इकडे येण्याचा. बघितलं मी, कपडे घेऊन येऊ नका, म्हणजे एकदम मोजके घेऊन आलात ना फिरायला तरी चालेल. कपडे भरपूर स्वस्त आहे कम्पेअर टू इंडियाच्या. आणि सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला क्वालिटी आहे. हां, पण जर तुम्ही व्हिएतनामवरून येत असाल तर तुम्ही व्हिएतनामला घ्या कपडे. मला बॅग्स आणि अंडरवेअरचा भरपूर शौक आहे. ती एक घेतली, $3ला मिळाली कॅल्विन क्लाइनची. क्वालिटी चांगली वाटली म्हणून एक ठेवली. आंघोळ केल्यावरती आहे ना फ्रेश अंडरवेअर घातली किंवा कधी आंघोळ करायला मिळालं नाही किंवा तुम्ही चेंज केल्यात अंडरवेअर, कम्फर्टेबल वाटतं. पण जी बॉक्सर साईज जॉकीची येते त्या पद्धतीने मला मिळाली नाही, कारण ऑब्व्हियसली ब्रँड नेम आहे फक्त, बाकीचं त्यांनी मटेरियल त्यांच्या पद्धतीनेच वापरलं. बघा आता ही मोठी किती गाडी आहे बघा, कोळसा घेऊन जातो. मला हा एक डाऊट वाटतो की यांच्या ब्रेकवरती एवढा लोड मागे असलेली गाडी आहे बघा, अशा ट्रॉलीसारख्या, बरोबर थांबतील का त्याच वेळेला तेवढाच याला, हा मला प्रश्न पडतो. तो बोलला इथे तू इंडियाचा भारताचा झेंडा लावू शकतो. बोललो ठीक आहे. लॅपटॉपसाठी स्पेशल पाऊच दिला. माझा सर्वात मोठा लॅपटॉपच आहे आणि तो जी अगोदरची बॅग वापरतोय मी ते कमीत कमी 2015मध्ये घेतलेली मी दिल्लीला, म्हणून बोललो की ठीक आहे घेणं बघतो. आणि पाऊस जरा जास्त असले तर वेगवेगळ्या गोष्टी ठेवता येतात. हे बघा लॅम्बोर्गिनी, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या सर्व गाड्या ज्या दुबईला दिसतात त्या सर्व गाड्या तुम्ही इथे बघू मिळतील तुम्हाला वापरताना, लोक वापरतात. इवन सर्वात छोटी गाडीसुद्धा जी आपल्याकडे आहे बाबा, सेलेरो म्हणा, अल्टो बघितली नाही पण सेलेरो आहे. त्याच्यानंतर शेवलेटची एक छोटी गाडी येते ती सुद्धा इथे आहे, नाव मला आता आठवत नाही. म्हणजे छोट्यातल्या छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या सर्व गाड्या आहेत.
हे लेदर शूज मार्केट आहे. मस्त आहे. मर्सिडीज गेली बघा, सगळ्या गाड्या आहेत. चायनाच्या लोकांनी भरपूर इन्व्हेस्टमेंट केलं बिलियन्समध्ये. झोप यायला लागले.